नमस्कार मंडळी, आज मी सकाळी सकाळी नाश्त्यासाठी बनवले आहेत तांदळाच्या भाकरी आणि कोलमाच्या वड्या ज्या सुकवलेल्या असतात त्याचं सुक्कं. चला तर त्याची कृती बघून घेऊया. त्याच्यासाठी इथे मी सुकलेल्या कोलमाच्या वड्या घेतलेल्या आहेत. कांदा कापून घ्यायचा आहे आपल्याला. आज मला थोडी घाई आहे म्हणून मी हा पदार्थ बनवत आहे, कारण की ही जी रेसिपी आहे ना ती एकदम झटपट तयार होते, म्हणून आज मी नाश्त्यासाठी हा कोलमाच्या वड्याचं सुक्कं बनवते. तर मी कांदा चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायची आहे हिरवी मिरची, कांदा. कांदा छान आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा छान ट्रान्सपरंट झाला की त्याच्यामध्ये घालायची आहे हळद आणि आपला हा आगरी मसाला. तुमच्याकडे जो मसाला आहे तो तुम्ही वापरू शकता. मसाले आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत. मसाले छान परतले गेलेले आहेत. आता या ज्या कोलमाच्या वड्या आहेत ना त्या अशा तोडून याच्यामध्ये घालायच्या आहेत, कुस्करायच्या आहेत. सुकी मच्छी आपल्याला कधीही जेव्हा खरेदी करायची असेल ना तर ती थंडीच्या दिवसात करावी. ह्या ज्या जवळ्याच्या वड्या आहेत ना ह्या जेव्हा सुकवतात ना तेव्हा त्याच्यामध्ये मीठ घालतात. तर काही जण खूप जास्त मीठ घालतात. तर आपण जेव्हा ह्या वड्यांचं सुक्कं बनवतो ना तेव्हा थोडंसं टेस्ट करून बघायचं, त्यानुसारच आपल्याला मीठ घालायचं आहे. तर आता ना हे मी छान असं ढवळून घेते. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. वरून थोडासा पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे. पुन्हा आपल्याला छान असे हे ढवळून घ्यायचं आहे. आता याच्यावर घालायचं आहे झाकण. 1-2 मिनिटातच आपल्याला झाकण काढायचं आहे, एकच वाफ काढायची आहे. याच्यावर घालायची आहे चिरलेली कोथिंबीर. तर हे जवळ्याचं सुक्कं आहे ना ते भाकरीबरोबर खूप छान लागतं. तुम्ही कधी बनवलं नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. आणि आजची तुम्हाला माझी ही झटपट जवळ्याच्या वड्यांची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.